आबा, म्हणजे शंभूराजांची बुद्धिमत्ता उत्तम तर होतीच, पण त्याचबरोबर ते युद्ध सरावातही पारंगत होते. तर मला देखील बाबा असंच बनायला सांगतात. बाबा म्हणतात की आपली चौकस बुद्धी असली पाहिजे. मी देखील शंभूराजांसारखंच सर्व क्षेत्रात यशस्वी होण्याचा प्रयत्न करेन बघा.
शाबास. आपल्या शंभूराजांचं जीवन हे असंच प्रेरणा देणार आहे. शंभूराज सर्व गुण संपन्न अष्टपैलू असं युवराज होतं या.
आबा, शंभूराजे प्रत्येक बाबतीत इतके सरस होते, मग शिवाजी महाराजांनंतर त्यांनाच आपला पुढचा राजा म्हणत असतील ना?
किती बरं झालं असतं र असं असतं तर.
म्हणजे आबा?
बाळा, तारीख होती 3 एप्रिल 1680. हा दिवस खरं तर स्वराज्याच्या इतिहासातला काळा दिवसच मानावा लागेल.
असं का आबा?
अरे, रयतेसाठी रयतेचं राज्य आणणारा एक तेजस्वी सूर्य मावळला. स्वराज्याचं छत्र हरपलं आणि रयत रयत पोरकी झाली. पण यावेळी आपले शंभूराज नेमकं पन्हाळ्यावर होतं.
मग आबा, शंभूराजे अशा वेळी रायगडी का नाही आले हो?
कारण विशू, शंभूराजांना आपल्या पिताच्या निधनाच्या वार्तेपासून दूर ठेवलं गेलं. त्यामुळंच शंभूराजांना आपल्या वडिलांचं अंतिम दर्शनही घेता आलं नाही. महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्यात कटकारस्थानाचे काळे ढग जमा होऊ लागले. शंभूराज पन्हाळ्यावर असताना त्यांच्याच विरोधात कारभाऱ्यांकडून षडयंत्र रचलं गेलं.
हुप्पा हुय्या, जय बजरंगा.
ए, जोर लावा जोर.
हुप्पा हुय्या, जय बजरंगा.
सांग असं.
नमस्कार सरनोबत हंबीरराव मोहिते. तालीम जोरात सुरू आहे बरं?
वय तर, तालीम तर पाहिजेच, त्याशिवाय युद्ध कसं लढणार? पण तुम्ही इथं असं अचानक काय काम काढलं?
हो तर, एका विशेष कामासाठीच आलोय तुमच्याकडे.
म्हणजे?
महाराजांच्या मृत्यूनंतर आम्ही राजाराम महाराजांचे मंचकारोहण केले आहे.
आणि आता लवकरच त्यांचा राज्याभिषेकही करायचा आहे.
काय? शंभूराजा असताना राजारामाचा राज्याभिषेक?
होय, राजाराम महाराजच. महाराजांनंतर आता राजारामच स्वराज्याचे दुसरे छत्रपती होणार.
पण पंत, शंभूराज हे स्वराज्याचा अभिषिक्त युवराज आहे ती, हे लक्षात असू द्या. कर्मानुसार आणि धर्मानुसार शंभूराजच पुढला छत्रपती होणार.
अहो सरनोबत, तुमच्याच भाच्याच्या राज्याभिषेकाचं कार्य आहे आणि तुम्ही ज्यांचं गुणगान गात आहात ना, त्याच शंभू राजांचं अटकेचं फरमान आणलंय रायगडावरून.
काय? शंभूराजासनी अटक?
होय, अटकच. आणि या राजफरमानाचे तुम्हाला पालन करावेच लागेल.
आणि राजफरमानाचे पालन न करणं म्हणजे राजद्रोहच नाही का? त्यामुळे वेळ न दवडता या राजफरमानाचे पालन करत लवकरात लवकर तुमच्या शंभूराजांना अटक करण्यास निघावे. आता घ्या आपली फौज आणि चला करूया कूच पन्हाळ्याकडे.
युवराज, तुमच्या डोळ्यात पाणी.
काय करणार येसुबाई, आजवर ज्यांच्या मार्गावर चालत आलो, ज्यांचे बोट धरून उभे झालो, असे आमचे लाडके आबासाहेब आम्हा सोडून गेले. आमच्या जन्मानंतर आमच्या मातोश्री आम्हा सोडून गेल्या आणि आता तर परमेश्वराने आमच्या आबासाहेबांना देखील आमच्यापासून हिरावून घेतलं.
युवराज, आबासाहेबांचे असे अचानक निघून जाणे सर्वांच्याच मनाला चटका लावून जाणारे आहे. सर्वजण निशब्द झाले आहेत. अशा परिस्थितीत आपण पहिले स्वतःला सावरावं.
येसू, कसं सावरणार आम्ही स्वतःला? आमचं दुर्दैव ते किती, आमच्या आबासाहेबांचे निधन झाले आणि ही वार्ता एक मासापर्यंत आम्हाला कळूही नाही. पित्याचं अंतिम दर्शन न होणं यासारखं दुसरं मोठं दुःख आमच्या जीवनात नाही. येसू, आम्हालाही आबासाहेबाच्या नावाने टाहो फोडावासा वाटतो. आम्हालाही वाटतं रडून मोकळं व्हावं, पण रडणार रडणार तरी कोणासमोर आम्ही?
आम्ही आपणास समजू शकतो. आता तुम्हाला स्वतःबरोबर रयतेलाही सावरावं लागेल.
येसू पण हो.
युवराज, आबासाहेबांच्या शिकवणीनुसार तुम्हाला रयतेची काळजी घ्यावी लागेल. तुम्हाला सर्वांना धीर द्यावा लागेल. सर्वांना एक नवी उमेद द्यावी लागेल.
युवराज, आबासाहेबांनी निर्माण केलेल्या स्वराज्याचा विस्तार करण्याची, स्वराज्याचे सुराज्यात रूपांतर करण्याची मोठी जबाबदारी आता तुमच्यावर आहे. तुम्हाला या दुःखातून सावरावं लागेलच.
पण येसू, आम्ही निभावू ही जबाबदारी? आम्ही घेऊ शकू आबासाहेबांची जागा? जमेल स्वराज्य चालवणं आम्हाला?
का नाही युवराज? आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, रयत तुमच्या पाठीशी आहे आणि आबासाहेबांचे आशीर्वाद ते तर कायम आपल्या पाठीशी असणारच आहेत. युवराज, तुम्ही शिवछत्रपतींचे पुत्र, स्वराज्याचे युवराज शंभूराजे आहात. आपण स्वराज्याचा गाडा अगदी यशस्वीरित्या चालवू शकाल याची आम्हास खात्री आहे.
मुजरा राजे, सरसेनापती हंबीरराव, अनाजीपंत व इतर कारभारी मंडळी आली आहेत. आपल्याबद्दल विचारत आहेत.
ठीक आहे विठ्ठलपंत, बोलवा सगळ्या कारभारांना सदरेवर.
मुजरा शंभूराज.
अहो सरसेनापती, मुजरा कसला करताय? ज्या कामासाठी आलोय ते पहिले करा.
कोणत्या कामाबद्दल बोलत आहात पंत?
सरसेनापती सोबत तुमच्या अटकेचा राजफरमान घेऊन आलोय आम्ही. युवराज, आज्ञा असावी.
युवराज, आज्ञा असावी.
अटक? आणि तेही आम्हाला, आणि ते देखील आमचेच मामासाहेब करणार?
होय होय, अटकच. हंबीरराव, व्हा पुढे आणि करा जेरबंद शंभूराजांना.
पंत, आम्ही शिवपुत्र शंभूराजे स्वराज्याचे अभिषिक्त युवराज आहोत हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही आम्हालाच अटक करायला आलात? मामासाहेब, आजवर प्रत्येक संकटाच्या प्रसंगात तुम्ही आमच्या सोबत उभे राहिलेत. आबासाहेबांनंतर आम्ही तुम्हालाच त्यांच्या जागी मानलं. स्वराज्यासाठी तुम्ही तुमची काया झिजवली आणि आज तुम्हीच आम्हाला कैद करायला आलात.
वय काय तर होणारच, त्यासाठीच तर आलो या.
<laughs> अखेर तो दिवस आलाच. एकदाचे शंभूराजे जेरबंद होणार.
माझ्या शंभूराजासनी अटक करायला आला वय र. तुम्हा समध्यासनी जेरबंद करा आलोय म्या. अटक करा रे अण्णा.
अहो सरनोबत, आपले काय ठरले होते? शंभू राजांना कैद करण्याचा राज आदेश आहे आपल्याला. त्या राजफरमानाचा विचार करा.
अरे गप, कोणाला फसवता रे तुम्ही? अरे महाराजांचा विचार रागारागात भरला या हंबीररावाच्या. कुणा वार करायचा आणि कुणाचा वार अडवायचा हे शिवरायांच्या छाये शिकलोय म्या.
सरनोबत, तुम्ही चूक करत आहात. कर्तव्याच्या आड नातेसंबंध आणू नका.
अरे ढेकळ तुला यो हंबीर कळला र. मी इथं मामा म्हणून नाही तर स्वराज्याचा सरनोबत म्हणून आलोय. शंभूराज, या समद्यांनी मला तुमचा बाचा छत्रपती होणार, तुम्हाला मोठं पद प्रतिष्ठा मिळणार म्हणून गाजरं दाखवली. पण यो आंबीर त्यासनी बळी पडला नाही. म्या जिथं असेपर्यंत तुम्हाला अटक काय, तुमच्या केसांना बी धक्का लागू देत नसतो या. शंभूराज, माझं इमान तुमच्या पायीच. घ्या ही समधी कारभारी तुमच्या चरणी, द्या यांना शिक्षा.
मामासाहेब, तुमच्या डोळ्यात उसळणारा शिवविचार आम्ही बघितला. तुमची स्वराज्यप्रती असलेली निष्ठा आम्ही जाणतो. तुमच्यासारखी जीवापाड प्रेम करणारी मंडळी आमच्या भोवती आहेत म्हटल्यावर आम्हाला चिंतेची काय गरज. आपल्यासारखी निष्ठावंत मंडळी हेच स्वराज्याचे खरे आधारस्तंभ आहेत. अनाजीपंत का का आमचा इतका द्वेष करता? आमचा एक तरी आरोप सिद्ध करून दाखवा. आपण सगळे आबासाहेबांच्या अष्टप्रधान मंडळातले. आम्ही नेहमीच नेहमीच तुमचा आदर केला, तरी देखील तुम्ही आमच्या विरोधात कारस्थानं रचलीत. आम्हाला थेट जेर बंद करायला आलेत. का पंत, का? असो, तुम्ही आमचा कितीही द्वेष केलात तरी थोड्या मोठ्यांचा आदर करण्याची आबासाहेबांची शिकवण आम्हाला आहे. आणि म्हणूनच म्हणूनच आम्ही आजही आपला आदर करत आहोत.
राज, भावनिक होऊ नका. या समद्यांनी तुमच्या अटकेचा कट रचलाय, यासनी सोडू नका राज.
वय राज, सोडू नका यासनी.
वय राज, सोडू नका यासनी.
मामासाहेब, या सर्वांची तलवार आणि बुद्धी स्वराज्य निर्मितीसाठी झिजली आहे. वैयक्तिक रागलोभापायी स्वराज्य दावणीवर का बांधायचे? असेल यांच्या मनात आमच्याबद्दल द्वेष, नसेल आवडे त्यांना शिवपुत्र संभाजी, परंतु ही मंडळी स्वराज्याच्या हिताची आहे. यांचा अनुभव स्वराज्याच्या कारभारात मौलाचा आहे.
अहो पर
यांच्यात काहीतरी होतं म्हणून आबासाहेबांनी त्यांना एवढ्या महत्वाच्या पदी बसवलं. सध्या सध्या स्वराज्य पोरकं झालंय, रयतेचं छत्र हरपलंय. आता अंतर्गत मतभेद ही असली कारस्थानं दूर ठेवून स्वराज्याची घडी पुन्हा नव्याने बसवायला हवी. स्वराज्यासमोर आव्हानं कमी नाहीत, परंतु स्वराज्याचा विस्तार आता वाढवायला हवा. आणि त्यात त्या त्या सर्व मातब्बर मंडळीचा अनुभव तो मोलाचाच. या सर्व कारभारांना नव्या मंत्रिमंडळात तोच मान मिळेल जो आबासाहेबांनी यांना दिला होता. आम्ही या सर्व कारभारांना माफ करत आहोत, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा पंत, ही तुमची शेवटची चूक असेल.
परत असले काही कारस्थान केलेत तर त्या चुकीला आमच्या दरबारात थारा नाही. आम्ही वैयक्तिक गोष्टी बाजूला सारून आपणा सर्वांना नव्या मंत्रिमंडळात पुन्हा सामील करून घेत आहोत.
राज, आपल्याला लवकर रायगड जवळ केला पाहिजे, रयतेला धीर दिला पाहिजे आणि तुमच्या राज्याभिषेकाच्या तारीला आता बिलगायला हवं.
होय मामासाहेब, आता स्वराज्याची घडी पुन्हा नव्याने बसवायलाच हवी. आम्ही लवकरच रायगडी पोहोचतो.